वहां पर लिखा है एकनाथ शिंदे नेक है, खोतकर आंबेकर एक है. ए तुमचं आतूनचं जे काय आत- अंदर की बात है. आणि मला तेव्हा समजलं एक एक माणूस मागं का ठेवला आहे ह्याने. गनिमी काव्यामध्ये अर्जुनराव उस्ताद आहे. आणि म्हणून बघा, विपरीत परिस्थितीमध्ये पण अर्जुनराव तुम्ही निवडून दिलं, तुम्ही सगळ्यांनी अर्जुनरावाला पस्तीस हजाराचं मताधिक्य देऊन, म्हणून तुमचं सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करायला आलोय, मनापासून आपल्या आभार मानायला आलोय. मला आठवतं एक वर्षापूर्वी मी इकडे आलो होतो, एक वर्षापूर्वी आलो होतो आणि एक वर्षानंतर तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि व्यापारी लोकांना देखील धन्यवाद देतो की तुम्ही म्हणालात आज इथं सभा करायची. व्यापारी एक एक व्यापारी आपला ब्रँडिंग करत असतो, कोण उमेदवार कसा चांगला आहे काय आहे. आणि म्हणून हे आपले सगळे व्यापारी जे आहेत, या व्यापाऱ्यांना कुठलाही त्रास होता कामा नये याची काळजी शिवसेना नेहमी घेत आली आहे. अर्जुन राव देखील घेत आहेत. मी दिघे साहेब सांगायचे, कुठली वसाहत झाली, कुठली शहरं वसली, नगर नगर वसली, पण तिथं जर बाजारपेठ नसेल, मार्केट नसेल तर त्याची शोभा नसते. आणि म्हणून मार्केट कधी येतं, त्याला वाटतं इथं सुरक्षित आपण व्यापार करू शकतो. आणि म्हणून या जालना शहरातल्या सर्व व्यापाऱ्यांना या ठिकाणी सुरक्षा देण्याचं काम अर्जुनराव आणि त्यांचे सहकारी केल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास देखील मी या ठिकाणी देतो. आणि म्हणून आज जालन्यामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेनेचा जलवा दिसतोय. आणि भास्करराव आपण आलात, तुम्ही म्हणालात उशिरा आलो, पण तुम्ही तिकडे राहून पण बरोबर कार्यक्रम करत होते, कारण मनापासून तुम्ही आपल्या बरोबर होता, शरीराने तिकडे होता. करेक्ट कार्यक्रम कसा करायचा तो भास्करराव आणि अर्जुनराव दोघांना माहित आहे, मला तर बरोबर माहित आहे. मी तर अगोदर मोठा कार्यक्रम केला आहे. दोन हजार बावीस मध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे इकडं एक वर्षापूर्वी आले होते, बरोबर. खासदार आपला डॉक्टर आहे, मी डॉक्टर नाही, पण मी डॉक्टर नसलो तर छोटे मोठे ऑपरेशन बरोबर करतो. कोणाला गोळी, कोणाला इंजेक्शन, कोणाला सर्जरी.
आणि म्हणून तो काळ देखील आपण पाहिलाय. गरज होती, या राज्याची गरज होती. या राज्यामध्ये सरकार नावाची वस्तू राहिली नव्हती, राज्य मागे चाललं होतं, सगळे विकास कामं थांबली होती, कल्याणकारी योजना बंद होत्या, सण उत्सव थांबले होते, सगळं ठप्प होतं. आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं की माझी काँग्रेस होऊ देणार नाही, ज्या दिवशी होईल त्या दिवशी माझं दुकान बंद करेन. आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही पायदळी तुडवलं, त्याला तिलांजली दिली आणि काँग्रेसच्या दावणीला शिवसेना बांधण्याचं पाप केलं. म्हणून या एकनाथ शिंदेला उठाव करावा लागला. आणि हा उठाव साधा सोपा नव्हता. हा उठाव, हा इतिहास या राज्यामध्ये देशाने पाहिला, राज्याने पाहिला, जगातल्या बत्तीस देशाने पाहिला. हा उठाव, हा उठाव या महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी आम्ही केला, या राज्यातल्या सर्वसामान्य माता भगिनींसाठी केला, शेतकऱ्यांसाठी केला आणि ती काळाची गरज होती. आणि म्हणून लोकांनी ते स्वीकारलं, आपला निर्णय लोकांनी स्वीकारला. आणि म्हणून विधानसभेत आपण ऐंशी जागा लढून साठ आमदार जिंकून आणले, साठ आमदार.